सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. नरसिंह जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. दत्त माझा मी दत्ताचा रचना श्री गुरु दत्तचरणी अर्पण. काय वर्णावा माऊलींनो अविट नामस्मरणाचा हो महिमा. काय वर्णावा माऊलींनो अविट नामस्मरणाचा हो महिमा. याच्या कारणे भगवान नरसिंह हो झाला. याच्या कारणे भगवान नरसिंह हो झाला. हिरण्यकश्यपूचा छळ विकोपासी गेला. हिरण्यकश्यपूचा छळ विकोपासी गेला. परिकिंचित नाही परिकिंचित ही ढळला भक्त प्रल्हाद भक्तीत हो त्याच्या. परिकिंचितही न ढळला भक्त प्रल्हाद भक्तीत हो त्याच्या. विष देऊ पाहिले हत्ती पायी तुडविले. विष देऊ पाहिले हत्ती पायी तुडविले. गरम तेलाच्या कढईत हो माझ्या भक्त प्रल्हादास बसविले. गरम तेलाच्या कढईत हो माझ्या भक्त प्रल्हादास बसविले. एवढ्यावरही न थांबता कडे लोटही झाला. एवढ्यावरी न थांबता कडे लोटही झाला. पण भगवान विष्णूंनी फुलापरीस झेलले हो माझ्या प्रल्हादा. पण भगवान विष्णूंनी फुलापरीस झेलले हो माझ्या प्रल्हादा. पण भरला ना जेव्हा पूर्ण हिरण्यकश्यपूच्या पापाचा घडा. पण भरला ना जेव्हा पूर्ण हिरण्यकश्यपूच्या पापाचा घडा, तेव्हा विचारले त्याने क्रोधित होऊन प्रल्हादा. पण भरला ना जेव्हा पूर्ण हिरण्यकश्यपूच्या पापाचा घडा. नारायण नारायण कोण असे हा नारायण. नारायण नारायण कोण असे हा नारायण. सांग आहे का या खांबात तुझा तो नारायण. असे म्हणून क्रोधाने जेव्हा घातली लाथ त्या खांबा. असे म्हणून क्रोधाने जेव्हा घातली लाथ त्या खांबा, तेव्हा त्या खांबाचा प्रचंड ध्वनी तो जाहला. नि त्या खांबातून प्रत्यक्ष नारायण नरसिंहाच्या रूपात हो आला. नि त्या खांबातून प्रत्यक्ष नारायण नरसिंहाच्या रूपात हो आला. दिवसा नको रात्री नको, दिवसा नको रात्री नको, आत नको बाहेरही नको. दिवसा नको रात्री नको, आत नको बाहेरही नको. मानवाच्या हाती नको किंवा प्राण्याच्या हाती मरण नको. मानवाच्या हाती नको किंवा प्राण्याच्या हाती मरण नको. असा वर होता हिरण्यकश्यपूने मिळवला. म्हणून भगवान अर्धा नर व अर्धा प्राण्याच्या रूपात नरसिंह हो झाला. म्हणून भगवान अर्धा नर व अर्धा प्राण्याच्या रूपात नरसिंह हो झाला. कुठल्याही शस्त्राने नको, कुठल्याही अस्त्राने नको. कुठल्याही शस्त्राने नको, कुठल्याही अस्त्राने नको मरण. म्हणून उंबरठ्यावर त्यास घेऊन आडवा भगवान नरसिंहाने. म्हणून उंबरठ्यावर त्यास घेऊन आडवा भगवान नरसिंहाने आपल्या तीव्र नखांनी तो दैत्य बघा विदारला. भगवान नरसिंहाने आपल्या तीव्र नखांनी तो दैत्य बघा विदारला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.